ए चंपे, मी काय ते?
हा. काय?
अरे चाल ना.
आली हो.
अरे मला गावाला जायचंय.
लय या माणसाची घाई खरंच.
चल बहिणीकडून जाऊन येतो. हा?
बर बर.
आणि तू व्यवस्थित घर घर सांभाळ जरा.
हा, मी व्यवस्थित सर्व सांभाळते.
नुसतं झोपायचं काम न करू.
मग तुम्ही आता काय, मी दिवसा पण झोपा काढते का?
तो काय, तू काय माणूस घरी नसला का बस तुला सांगायला म्हणायला कोण राहत नाही.
मग आता काय करणार मी घरात बसून?
मग दळणं मळणं करायचे काही येणं सुचत का तुला?
आता बघा, या दोन पोती मी केल्या, आता एक ते शेवटचं राहिलं तर करेल नंतर, आरामात करेल ना.
मग बाहेर पाणी पाऊस चाललाय, मग मी ना संध्याकाळी येतो घरी. आता
नाही, संध्याकाळी कशाला करते, उद्या आला तरी चालेल ना.
काय आला मग तू एकटं राहते की ना?
अहो म्हणजे रात्रीचा वेळ आहे ना म्हणून म्हण.
काही नाही काही नाही, रात्री काही नाही, मी 5 वाजेपर्यंत येऊन जाईल.
मी काय बोलते, आहे की काजल म्हणजे असते ती माझ्यासोबत झोपायला रात्री, काय भ्याव नाहीये मला.
नाही तिचं घर सोडू तो खाली तिचा नवरा ते सोडून.
अहो पण ते कसं रात्रीचं नको यायला तिकडं.
हा हा बाय, मी येतो बरोबर 5 वाजता माल काम जाऊ. चल येऊ का?
हा हा, या तुम्ही या.
हा व्यवस्थित कडा कुलप लाव.
हो हो, लावते, आतापासूनच लावते.
काय करते काय माहिती. चंपा, चंपा, ओ भाई काय मेकअप चालला बाई तुझा, मेकअप करते तू?
आलीस? अगं नाही, मेकअप नाही, जरा थोडी तयारी चालली होती.
चल ना जरा माझ्या बरोबर
कुठे?
गावात जायचे, चल ना.
अगं ना, मला धुणं आहे गं.
हा अगं चल ग, आता रक्षाबंधन आले ना, जरा साड्यांचा सेल लागलाय, चल ना.
हे बघ, हे नवीनच साडी मला घेतली आहे नवऱ्याने.
मागच्या दिवाळीची मला सांगती चल तर म्हणती, मग आपणच घेतली होती म्हणे, लक्षात राहत.
हो का? बरं, तुझ्या लक्षात राहते. आपण घेतलेली का? हा बरं, मी काय बोलत होते, अगं अगं ऐक ना, राहते घरात कशाला, आपण इथे बसू की दारामध्ये.
चल ना घरात बसू ना. अगं ग घरात बसू ना.
अगं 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 अगं, राहू देत ना काजल, तुला लयच उथळपणा असतो माझ्या.
इकडे पंखा नाही का?
अगं लाईट कुठं, पंखा खराब आहे.
ओ लाईट बघ ना, लाईट आहे ना, अशी काय करते, चल ना बसू ना थोडस.
अगं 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 ऐक ना, ते पंखा खराब आहे ना.
मग चल तू साडी घ्यायला.
मी ऐक ना, मी काय बोलते, घरातली कामं एवढं लवकर तुझे झाले 11 वाजताच.
मला किती चपाटा आहे, पटापट करायचं खायचं पटक्यान, 11 वाजतात म्हणजे.
लय हुशार ना ग तू, लय हुशार नाही का?
अगं चल ना. हे बाय, मला बसू देत नाही, स्वतः येत नाही माझ्या बरोबर साडी घ्यायला.
मी काय बोलत होते, ऐक इकडे ना, मी काय बोलत होते, हो हो हो, मी काय बोलते, तू जाऊन साड्या घेऊन ये मार्केटमधून, पण तू आणलंस ना की मला दाखव, मला तुझं कलेक्शन लय आवडतं.
बाई माझी साडी कशी करून टाकतो. हा अगं आता नवीन पॅटर्न आलाय ना, तो घेऊन चल ना एक एक.
आता पैसे पण नाही ग माझ्याकडं, आणि नवरा जरा बाहेर गेलाय.
मी देते बाई. बाहेर गेले ना, बाहेर गेले
हा हा, नाही नाही नाही, आहे इथंच आहेत, जरा मटण आणायला गेलेत. मटण हो, आता येते.
मटण आणायला गेले, श्रावण लागला ना.
श्रावण लागला का? मग त्यांच्या लक्षात नसेल, मग भाजी वगैरे घेऊन येतील ते. मग आता आल्यानंतर मग
नक्की काय आणायला गेले, भाजी आणायला गेले, मटण आणायला गेले, फिरायला गेले, गावात गेले, नेमकं चाललं काय तुझं? मला माझ्या बरोबर यायचं नाही.
काजल ऐक ना, डिकटिक का नाही झालीस ग बाई माझे.
हा
मी काय बोलत होते, त्यांना कळालं ना की ते भाजी घेऊन येतील, मग मला चपात्या भाजी डाळ भात सगळं करावं लागेल ग.
आपण मोजून अर्धा तासात येऊ ना, चल.
अगं खूप काम आहे ना मला.
अगं चाल ना का, अगं जा ना म्हशी.
मला म्हशी म्हणते,
Sorry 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 sorry.
म्हशी का मी?
नाही नाही बाई नाही, तू एकदम हुरपरी आहेस ग, तू हुरपरी आहेस ग.
अगं बाई किती छान बोलली ना. चल मग आता. अगं त्या नवीन साड्या नाही का आल्या आहे, ते एक एक घेऊन टाकू.
तू निघ ना.
चल मागच्या वर्षी हे बाई तू ही हजार बुट्टी घेतली आणि मी पण ती घेतली पोपटी कलरची.
बरं तू चल, मी आलीच जा. अगं
मग चाल बसू थोड्या वेळ.
नाही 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 नाही, घरात नको जाऊ.
चहा तर कर ना थोडा.
अगं घरात नको जाऊस ना बाई माझी, घरात नको ना जाऊस. ऐक तू चल, ठीक आहे चल ना, पाय तर पुढे टाक ना, तू चल की पुढे. मी अगं चल ना.
हा मग चाल ना घरात. ए बाई काय घरातून हाकली ती, पोहे नाही केले, चहा नाही पीत, चहा सुद्धा पाणी देत नाही माझ्या घरी.
अग छे, माझी कुठे हिंमत आहे तुला घरातून हाकलायची.
तुझ्या घरी आले
तू निक्की बाहेर निक्की, मी येते मी येते मी येते, नाक्यावर थांब. हा अगं म्हणजे त्या चौकात.
नाक्यावर. अगं स्कूटी घेऊन जाऊ ना, चाल ना. एक काम कर, चाल स्कूटी घेऊन चाल, दार लाव, चल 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 दार लावून घे चल.
अगं दार नको लावूस ना, दार नको ना लावू, जा ना जा ना.
पाय बरं का मी वाट पाहते हा तुझी, लवकर या.
हा हा जा जा, येते जा.
काय खरं नाही हिचं, काय चालू आहे? लईच आज हे करू राहिली.
अरे देवा काय चिकट आहे हे, सुटतच नाही बिलकुल पण. चल ना चल ना चल ना. आता हा कधी येतो काय माहिती.
लय कवाचा फोन केला ते काय रे?
आलात
फोन केला लगेच मागं लपत का रे? ती काल आली ती काय
काय ती काजल एवढी चिकाटबाई आहे ना, अरे घरी आली जातच जाईना.
का बरं?
नाही म्हणे आपण साडी घ्यायला जाऊया मार्केटमध्ये, मग मी पैसे देते, चौकामध्ये उभी आहे ना काय ना काय. तिला म्हटलं बाई जा, मला यायचं नाही. मग चहा कर नाश्ता कर, घालवली तिला कशी तरी मी.
तिला सांग नाही शिरपत येणार आहे मग.
काय वेळ आहेस का, कशी सांगणार मी?
बावणी जारी सांगू जायचं ना. बोलता बोलता काय म्हणून जाते ती?
चल भावनेच्या आहारी, भावनेच्या आहारी काय काय होईल सांगू शकत नाही.
घर लावून घे.
हलावा की आता कोण नाहीये.
मग दरवाजा लाव ना.
लावायचं लावा, तिकडे टाईट आहे बाबा, तुम्हाला बरोबर लागते, तुम्हाला सवय झाली ना आता कड्या लावायची.
कडी मावानी ताईट, कडी मावानी ताईट आहे ना.
<laughs> काय तुम्ही पण कुठे पण मजाक करता गडे बघा.
आता तू आज येणार आहे का नाही येणार?
आज
बस चुकून बस चुकून. हं?
आज आता येणार आहे की नाही तो संध्याकाळी येणार आहे आज.
हा का?
मी सांगितलं त्याला की संध्याकाळी यायची गरज नाहीये, आज रात्र तिथेच राहा नाही का.
हं. चला.
उगाचच कशाला म्हटलं, काजल आहे ते येईल माझ्याकडे झोपायला.
कशाला, मी आहे ना.
हा तू तू आहे ठीक आहे, पण रात्री कोणी येऊन टपकला आणि तोच आला म्हणजे मग सगळा गडबड होईल ना.
कोण जग का तर मातून आहे.
असं काय बोलू नकोस तू, सारखं असंच बोलतो बाबा, माझ्या हातून जगणार नाही, भीती वाटते मला कधी कधी तुझी.
मी आहे ना तुला तुझं.
आहे जोडीदार. बरं मी काय म्हणते, आज काय आणलं नाहीस का माझ्यासाठी?
आणली ना
आणलंय काय?
पप्पी. हं?
पप्पीबद्दल विचारलं का?
मग
नेहमी काहीतरी मला बांगड्या वगैरे आणत असतोस, गजरा वगैरे आणत असतो, ह्या वेळेला काहीच नाही आणलंस.
जाऊ ना आपण.
त्या 2 तास टाइमपास करू.
हा.
जाऊ आपण सिन्नरला फिरायला.
खरंच?
मस्त पंचवटीला जेवण करू, सिन्नरमध्ये फिरू.
वा, मस्त.
तुला काय खरेदी करायचं करू आणि मग येऊन यायची त्यांना.
हा. चालतंय चालतंय, पण तू टांग देऊ नकोस. तू नेहमी मला असंच म्हणतो आणि प्रत्येक वेळेला घरी येतोस आणि तुझं काम झालं का निघून जातोस.
ए बावळट, पैसे बाई किती फोन पे आहेत माझे.
बापरे, बरेच पैसे आहेत तुमच्याकडे.
हं? एवढं संपू आपण देवा कथा.
हा, पण नक्की जाऊ आणि पिक्चरला पण जाऊया.
ते जाऊ दे, मला एक विचारायचं, लपड माझ संग का आणखी कोणा संग तेवढं?
हा. हम्म.
मला थोडी शंका येते रे, शंका येते थोडी शंका.
काय श्रीपद, तू पण. शंका?
हं? तो फोन सारखं बिझी राहतो, काय बात आहे?
अरे बिझी राहतो तर ती काजलच फोन करत असते सारखी साधा ना कदा. काय करताय?
तिचा नंबर दे ना आपल्याला टाकून. काय दिसतो तू असं मध्ये?
शेजारी पडते ना, खाल्लात का, जेवलात का, उठलात का, झोपलात का, काय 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 विचारत असते.
नाही मी काय बरं तिचं तू काय एवढं जवळच?
फक्त बाथरूममध्ये तेवढा फोन नसतो तिचा बस. काय जवळचं, कसलं जवळचं आहे, इथं राहते बाजूला म्हणून शेजार धर्माने येते, पण तिचा शेजार धर्म म्हणजे ती ना अशी माझ्या ते कॅमेरा ठेवूनच असते बघ. आमच्या घरात काय चाललं काय नाही सगळं तिला माहिती असतं.
बरं आपलं काय तिला माहिती नाही?
नाही नाही, तिला काही माहिती नाही.
सांगू द्यायचं ना.
काय सांगू देऊ?
मला
अरे तुला माहिती नाहीये, ती आजच्या ठळक बातमी आहे, गावभर करेल ती, अशी बाई आहे ती.
नाही तर गावावर होईलच आपलं ना.
हम्म.
आता आपण गावडे इकडे तिकडे फिरतो, इकडे तिकडे जातो, लग्न कार्याला दोघंच हिंडतो.
हम्म.
हं?
अरे पण आपल्या तोंडावर कोणी बोलत नाही ना तोपर्यंत आपण रिलॅक्स मध्ये राहायचं.
हं? मा बायको सुद्धा थोडं थोडं माहिती झालं.
काय हे असं काय करू नकोस हा.
ते म्हणत का हो चंपा तुमचं काय नाही, काही काय काही नाही, काही केला पडतं बा.
हे बघ, तुझी बायको ले कजा घ्या भांडून ती साडी फेडेल माझी.
नाही. हा साडी फेड, साडी फेडली तर मी तुला लगेच ती घेऊन येईन, जीनची पॅन्ट आणि जीनची पॅन्ट.
जीनची पॅन्ट आणताय.
हां.
मी काय बोलते आणि तुम्हाला मजाक सुचतोय का?
काय मजा?
काय तुम्ही पण खरंच.
हं?
हा, जाऊ दे पण ते.
आज लय बरी साडी घातली ना.
<laughs> हो, तुम्हीच तर दिले मला.
हं. मस्त. हं, हं, हं. मला बरी आवडली हो का साडी.
आवडली काय?
हं.
तुमची चॉईस आहे ना. आपण गेलो नव्हतो का सिन्नरला गेल्या महिन्यात?
आणि तो नाही का टी शर्ट घेतला मग तुझ्या पसंतीचा.
या टी शर्ट मध्ये की नाही, तुम्हाला नाही आवडत टी शर्ट असं तो काळा आणि तुम्ही पण तसेच.
का? ए घेतला कोण?
अहो मीच घेतलाय, म्हणजे कसं माहिती का, तुमच्याकडे दुसरी कोणी बाई बघायला नको ना, म्हणून मी तो घेतला.
नाही बाई, शर्ट काळा आणि मी काळा.
होय.
आणि मी डावळा असतो काळाच, मग काय नाही, मग मुळचा काळा आहे ना.
हा, गॉगल पण नवीनच आहे.
हं. पावर तुला कसं वाटतं बघ, तुला कसं दिसतं बघ ना.
मला? अरे पण हा तर पुरुषांचा आहे ना.
पुसून घालते नाही का?
कसं काय हां, एकदम एकदम <laughs> हिरोनी दिसते, हिरोनी.
कशी दिसते मी? कशी दिसते? हिरोईन. बस ऐक ना, तुझ्या मोबाईलमध्ये ना आपले खूप फोटो झालेत, तू सगळे फोटो डिलीट कर.
होय, कसं काय डिलीट करीन?
का?
आणि मला मला झोप नाही आली की मी फोटो पाहतो.
ते बाबराव कुठं एवढं पाणी पावसाचं?
काय सामा? ए बहिणी चिर चाललोय गावाला.
हा का?
हा.
लय बाहेर फिरत होता तू.
हा, तिला फोन केलता, ते म्हणता आज येऊन जाय, थोडं काम आहे म्हणा.
हा. बरं बरं. ते शिरपतराव अजून तुझं काही जमत नाही वाटतं ना?
नाही, लय भानगडी झाल्या मध्ये मध्ये आमच्या.
लय लहानकडे व्हायले ना? मग तू घरी का बरं तू घरी?
कधी?
हा काय मिळतो, मी आता पाहिलं घरी जाताना.
पण मी असं नाही येत.
अरे मग तू नसले ना काय?
हा, भानगडी होईल त्याच्या मावाले. मग काय नाही आता तिला कोणाजवळ काजल बिजल येत असेल तिकडे, पण त्यांच्या शेजारी.
मग येतो कोणाकडं? नाही नाही, काय गेलं त्याचे बानगडी व्हायले.
हा का?
हा लय भांडणं व्हायले त्याचे दोघांचे.
पण मग आमच्या घरी नाही येणार तो.
तुझ्या घरात घुसताना पाहिलं म्हणे मी.
तो हा?
100% तुझ्याच घरात घुसताना पाहिला.
तू म्हणतो बा असं, पण तो येणार नाही माझ्या घरी.
बरं मला एक सांग, तुमचा हा बाहेर जायचा प्लॅन कधीपासून व्हायले?
बाहेर जायचा
बहिणीकडे जायचा प्लॅन कधीपासून व्हायला?
सकाळी यायला.
हा का?
हा.
चालेल, मग याला कसं काय माहीत पडतं गाड्या तू घरी नाही म्हणून?
काय माहिती मग. मग मी गेलो काही फोन बिन होते काय मला काही असा अंदाज वाटत आहे ना.
म्हणजे घरातूनच काहीतरी गडबड दिसते. हा तू एक काम कर, काहीतरी नंतर घरी जाऊन पाय बरं.
ए याला तर घरी काय निमतानं जावं आता, एक करावं लागेल बा, मोबाईलच्या निमित्तानं जावं लागेल.
हा हा काहीतरी मोबाईल बिबाईल विसरला असं काहीतरी मुद्दाम कुठंतरी टाकून द्यायचं, तिकडेच शोधित बसायचं.
काय मग आता घरी तो पाहिलं मग घरीच आहे.
100% पाहिलं म्हणजे मी घुसतानाच पाहिलं.
बर बर. हा रे.
हा तसं मी आहे ना पहिले बी पाहिलं होतं, पण म्हणलं जमलं असेल तुमचं, म्हणून म्हणलं तुमचं झालं काय, झालं व्यवस्थित जमलं काय?
हं. काय ते दारू प्याता, दारूच्या आड्या झालं आमचे, लय मार मार झालं दोघायच्या.
हा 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 का?
हा, पण त्याच्यावर मग आता आम्ही काही बोलतीच नाही. पण मग कसं काय येतं मग घरी, हेच मारा पाहावं लागेल.
आणि मी सांगाय म्हणून मुद्दाम वाटवाकडी करून आलो.
हा काय?
हा म्हणलं चला बाबूरावला सांगून त्या.
बर पाहतोच.
बरं हे काय होतं माहिती का, आपल्या घरात काय होतं नाही आपल्याला कळत नाही.
बरोबर.
मग शेजारी पाजारी सांगितलं ना, मग थोडं आपण सावध होतो ना.
काय रे सामा, आता हे पुढं चाललंय, आता आपल्या पाठीमाग काय चाललंय, पाठीला डोळे आहे का?
नाही आपण एकदा जाऊन तर पाय.
हा.
हे बाय कसं काय ना, तुझा माझ्या थोडंफार विश्वास आहे ना.
नाही, तू खोटं नाही बोलायचा.
हा जे होईल ते होईल, एकदा जाऊन जाऊन पाहिलं काय हरकत आहे.
बरं, तर इकडून मागच जातो डायरेक्ट.
हा चल येऊ मग.
हा ये.
अरे पण शिरपा, मला तुझ्याबद्दल काय नाही रे, पण तुझी बायकोच मला लय भ्या वाटतं बघ.
परवा दिवशी तुला सांगतो, मला निम्याला ती जाग आली, तुझ्याचे फोटो काढायचे, मुके घेतले, मुके घेतले फोटो.
हां हां, किती खोटं बोलतोस, बायको असेल तुझ्या बाजूला. अरे नवरा, हे पकड पकड. तू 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 आली इथे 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 इथे. अरे
साठा करू साठा.
हा आली आहे. तू ऐक ना, शिंक बिंक आली ना तर हे करशील, तोंडावरती हात ठेव, ठीक आहे? हा आली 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 आली, हो आली.
लवकर आवर ना.
तुम्ही
अगे निम्या रस्त्यात गेलो आणि नेमका मोबाईल विसरून राहिलो.
मग? हो का?
हा, तुला का एवढं दम लागला?
हा ते
हा हा
कडी लावली होती, तुम्ही बोलले ना कडी बिडी लावून झोप.
हा, तुला म्हणलं सारा जाऊन झोपून येते काय?
हा हा झोपलीच होती.
चल मोबाईल तिला नाही का मला क्वाटो आहे ना काय
कुठे ठेवलाय? मग बाहेर बसा, मी आणते की. नाही म्हणजे आता परत एवढं पावसातून आलं.
म्हणजे घर मावालं आणि तुम्हाला माहिती थांबा मी आणते म्हणजे काय, मग तुला आणायचं होतं मग बाहेर होतं.
अहो काय
मी होतो बाहेर तेव्हाच आणून द्यायचं ना.
तुम्हाला पण लगेच राग येतो काय?
चाल काय राग येतो काय?
मी काय बोलते, तुम्ही इथेच आता चप्पल काढले, पाय पण ओले आहेत ना.
काय नाही ना ओले नाही कोरडे बाहेर
हो आहे की चप्पल पण घाण आहे.
म्हणजे ए तो काय परत मला टाइम हो राहिला जायला, पाऊस चाललाय का?
मी काय बोलली, हा
चाल अगं चाल ना
ऐका ना, इकडे इकडे असेल, इकडे असेल.
इकडे नाही, इकडे झोपेल होतो मी रात्री.
हो का?
चाल अगं चालला तेव्हा फाट कडा गेला अशी काय आडवी येते रस्त्यामध्ये.
अहो मी आणून देते की तुम्हाला मोबाईल. अहो आडवी येते म्हणजे कसं तुम्हाला इथवर चालायचा त्रास नको ना, दम्याचा प्रॉब्लेम आहे ना तुम्हाला.
चल हा चल. अरे एवढं लांब पाय पाय आलो ना आता काय काही एवढं घरात घुसायला काय मला काही. चल
थांबा मी आणते की.
अहो पाय होते रे वय पाय रे मोबाईल पाय गाडी खाली पाय.
गादी खाली, गादी खाली मोबाईल.
हा
तुम्ही काय उगाचच खरंच.
कुठे?
गादी खाली मोबाईल नाही, इथे इथे नाहीये कुठेच.
हा हा
इकडे तुम्ही शोधा बघू.
कुठं? या खात्यात वाटतं या खात्यात पाहू इकडे वय.
हा
अगे अरे या गाडी खाली
कुठे आहे? अहो गादी खाली कधी मोबाईल असेल का? तिकडे फ्रीज वरती बघा की, तिकडे फ्रीजवर.
ये बघ तू तुझ्या बॅगा काय फरक आहे काय चप्पे? एक मला उशीर होऊ राहिला जायला.
अहो ते
हो सर काय
मी पण मी काय बोलते, फ्रीज वरती तर बघा असेल तिथं.
अगं तिला नाही फ्रीज पाहू सर कोण बाजू या डाब्या डुब्यात वाटतो बाजू पाहू
हा हा नाही, मी बोलले ना तुम्हाला नाहीये म्हणून.
नाही ना?
नाही नाही.
हा आता पाडली ते.
अहो साडी माझी काय ओढताय तुम्ही? अहो साडी काय ओढताय माझी?
हा कोण आहे?
हा अहो तिथं अहो तिथं कोणीच नाही ना तिकडे, नाही ना कोणी तिकडे.
हा कोण आहे? थांब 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 या बघाय ना.
अहो मी
अगं हा काय
बापरे, ऐका ना.
काय करतोय? हा काय करतोय?
हा हा
उंदीर मारते उंदीर.
घरामध्ये घुसून घरात घुसून तुझ्या आईचा होत जरी जावा.
हा ऐका, त्याच्या खाली गेलेला उंदीर.
ऐका ना.
कुठे आहे उंदीर? किती उठ उठ उठ.
हा, मी काय बोलते, हा दादा उठा तुम्ही, उंदीर नाही उंदीर.
हा लाईट उलट थांबायचा.
हा ऐका ना,
तू याच्यामुळे पाहत होती काय मोबाईल तिकडे नाही इकडे नाही.
म्हणजे उंदीर चावल ना पायाला म्हणून म्हटलं तुम्ही जा.
एवढा उंदीर होता.
हा
मी उंदीर मित्र आहे, उंदीर मित्र.
हा का?
हा.
हा उंदीर मित्र आहे.
तुला पाहू का?
ए,
अहो ऐका ना, अहो अहो
अबे,
उचल का माघारी?
अहो अरे अहो ऐका ते, अहो अहो तो उंदीरवाला, तो उंदीरवाला, तो उंदीर.
उचल का घरी बाहेर? हा
उंदीर मित्र आहे, उंदीर मित्र, उंदीर सर्प मित्र सांगा, मी उंदीर मित्र आहे,
ऐका ना,
हा उंदीर पकडतो
उंदीर पकडतो. तो केस करू शकतो मी, केस करू शकतो, केस केस.
का? हा
केस.
हा,
काय
तू काय करशील, काय करशील?
काय करशील? हा
आईच्या नाला करते.
श्रीपद, अरे हे काय झालं माझ्या हातून? हे काय झालं माझ्या हातून? बापरे, अरे
थांब, दम लावतो इथे वाटते. तो त्या डोक्यात काय टाकलं?
मग त्या तुला मारत होता ना आणि त्याने गावभर बोभाटा केला असता. अरे माझ्याकडे दुसरं पर्यायच नव्हतं म्हणून मी काठी टाकली त्याच्या डोक्यामध्ये.
अगं ते डोक्यावर रक्तस्राव चालू झाला,
ऐक ना, त्याचा श्वास तर बघ पहिले आहे का चालू.
गार झाला. आता तर काय करते?
तू नीट चेक कर, नीट चेक कर.
काही नाही, गार होऊन गेला, गार झाला.
काय? अरे असं बोलू नकोस रे बाबा,
थांब बरं, थांब बरं, हात उचलतो का नाही?
श्वास येत नाहीये.
गेला तो, गेला.
बापरे श्रीपद, आता काय करायचं?
एक काम कर, त्याच्यावर ना काही औषध तोंडामध्ये ओतून दे, म्हणजे ते तरी म्हणा औषध पिऊन मेला, नाही तर मग अख्खी पक्की दारू होतो म्हणा, पक्का दारू प्याला मरून झालो. पण ते त्याला म्हणा तो खाटावरून खाली पडला.
अरे पण एक काटेच्या फटक्याने कसा काय जाऊ शकतो तो?
आपण काय करू, शेवटच्या टायमाला ना त्याचं डोकं वर, पाय वर आणि डोकं खाली करून देऊ. तू जरा दे जर दे जर, घाबरू नको एवढं.
मला खूप भीती वाटायला लागली श्रीपद. तर काहीतरी याची विल्हेवाट लावावीच लागेल आपल्याला.
बरं मी काय म्हणतो, एक केलं तर होईल का, जे करू तुकडे तुकडे आपण खाऊ दे कुत्र्यांना.
काय? बाप रे, अरे
कुत्रे काय बांदरेत फेकून देऊ मासं, म्हणजे काय होतं असं जर बांदरेत फेकलं तर हा वर येईल आणि घरात ठेवला तर त्याचा वास उठन.
हो ते पण बरोबर आहे.
काय करू, तुकडे करून आपण ठेवू मध्ये फ्रीजमध्ये भरून, म्हणजे बारीक बारीक वसाच्या नाप द्यावानी, आणि थोडे थोडे ना पिशी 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 संपून टाकू आपण.
असं म्हणतोस? हां हा, ही आयडिया चांगली आहे. मी काय बोलते, आपण पळूनच जाऊया ना इथून कुठून कुठं तरी.
कारण कसं कुठं, अरे पळून गेलं तरी आपल्याला पकडवतो ना, पण हिची इथे वाट लावून झाला का, जर हा घरात ठेवला त्याचा घरात वास उठून.
हा.
शेजारी बाजारचे लोक आहे ना, सगळं आळतोवर घेतील आणि मी येतोय ना, मी सौचकोर ठरत त्याच्यामध्ये. त्याच्यापेक्षा ना याच्या आपण लगेच तुकडे बिकडे करू.
ऐक ना, तुला इकडे कोणी येताना बघितलं नाही ना?
नाही बघितलं नाही, पण मग तरी मी काय येतोच आहे, त्या लोकांना माहितीच आहे ना, शिरपतराव येतोच आहे म्हणून. त्याच्यामध्ये बस ना एवढं फ्रीजमध्ये.
फ्रीजमध्ये?
हो.
अरे याचे तुकडे किती तुकडे होतील याचे?
हां हां
10 तरी होतील काय?
नाही नाही, या बाय, इथून एक खाली एक तुकडा करू, इथून एक तुकडा करू, हे हात काढून टाकू, असा मधोमध फोडू आणि मुंडकं कापू आणि जागी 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 आपण काय करू, थोडं फ्री मग मी करतो पार्सल त्याला थोडं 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 थोडं.
तू काय कसाही होतास की काय?
ऐक ना, ज्या एरीत कुणी जातेच नाही ना कधी वर्ष वर्ष दोन दोन वर्ष, ते एरीत मासे लई खाते, मासे थोडं थोडं थोडं. एक खटी जर फेकला तर हा खाली नाही जाणार, हा वर येईन, आपलं आरोपी येईन. मग काय करते?
ठीक आहे, जे काय करायचं ते लवकर कर, लवकर कर, कोणतरी येईल. ती काजल पण तिकडे कुठे आली बिली तर परत आपलं सगळं लिंक सगळं ओपन होईल.
आणि काय ते का आणि काहीतरी कुठं करायचं. हं? बरं, आपण पळून पळून किती लांब पळणार आहे? हं?
पळून पळून जाऊ कुठेतरी दूर.
चंपा, चंपा,
आली.
कुठे तू?
अगं अगं अगं, काय काय आलीस तू?
तू आली नाही ना, मग केव्हाची वाट बघते ना मी. मी कामाला पाऊस.
अगं तो फॅन बंद आहे, मी तुला सांगितलं होतं ना, फॅन बंद आहे ते सांगितलं.
तू परत हाकलती बाई मला. आता मी केव्हाची वाट बघत होती ना नाक्यावर तुझी. चल ना मग, साडी घ्यायची ना, राहिली ना.
ते काय झालं ना, ते नाही नाही नाही, ते नवरा भाजी येऊन देऊन गेला, मला बोला खर म्हणून, तर जरा आले होते, आता जरा थोडस बाटली आणायला गेले त्यांच्यासाठी नाही का.
हा, भाऊजी आले होते, मग झाली भाजी. भाऊजी बाटली आणायला गेले, काय सवय.
हो.
मग चल जाऊ दे, चल.
अगं ऐक ना, आता दुपारची वेळ झाली, आता तू म्हणतेस मला की आता जेवण खाऊन नवऱ्याला कोण करून घालणार ना, तू निघ ना तुझ्या घरी, तू गप. तर मी अगं अगं ऐक ना, ऐक ना, तू पाणी आता तू काय
मग पाणी तर पाजत नाही तू बाई, काय अशी करते नुसते हाकली ती मला. काय आवाज आला का काहीतरी? खोकल्याचा?
नाही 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 ग, तुझं तर काय ते मांजर बिंजर असेल काहीतरी.
कोणी खोकलं का? नाही. मांजर खोकते
मांजर नाही खोकत का?
नाही. मला असं वाटलं कोणतं हे सावली कोणाची आहे मधी?
अगं ते इथे कपडे घातलेत ना, ते डब्बे वगैरे नाही का ते त्याचं आहे ते.
हा का?
तुझं घर लांब नाहीये, तू घरी जाऊन पाणी पिऊ शकतेस.
मग आता तू चल ना मग, मी केव्हाची गाडी घेऊन नाक्यावर उभी राहिली, तू अशी काय करते ग?
अगं जा ग तू.
एक तर पाऊस चालू आहे ना. चाल मग मध्ये.
आ काजल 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 ऐक ना, असू देत ना, मी काय बोलते, नंतर उद्या ये माझ्या घरी.
थांब थांब. बरं मला छत्री दे ना, छत्री दे ना, छत्री.
हा छत्री, छत्री देऊ?
हा हा,
छत्री तू इथे थांब, मग मी छत्री आणते. इथे थांब, इथे थांब, मी छत्री आणते. छत्री कुठे आहे? छत्री,
येऊ का मी मग?
छत्री कुठे गेली? छत्री पण नाही.
थांबू का मोठं का?
नको नको नको, ती माझी मैत्रीण आहे, तिचं मुंडकं दाबलंस ना तर ती, बापरे नको, ती बाई चांगली नाही, तुला नाही माहिती ती.
आपण दोघं म्हणून याचं प्रेम होतं, त्यांनी दोघांनी आत्महत्या केली.
अगं चंपा, सापडते की छत्री?
हा अगं अगं अगं, छत्रीच नाही अगं माझ्याकडे, ते घेऊन गेले, मी सांगायची विसरले तुला, विसरले सांगायची. तू निघ ना, नंतर मग ते आले का मी तुला देते मग छत्री. हा ते घेऊन गेले ना माझ्या.
मीच घेऊन येते साडी.
हा हा ठीक आहे ठीक आहे, जा.
साडी घेऊन नको तू.
हा ठीक आहे ठीक आहे, जा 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 जा, येऊ नकोस. बापरे श्रीपद गेली ती.
अगं लय भारी औषध आलं होतं.
काय?
तिचे मुंडका दाबून झोपवलं असतं आणि आपण म्हणलं असतो यांचं दोघांचं काहीतरी होतं प्रेम आणि तीन दोघांनी आत्महत्या केली.
हा ती बाई मरणाऱ्यातली नाहीये, ती दुसऱ्याला मारेल, समजलं ना? तुला नाही माहिती ती कशी आहे ती. ती मारणार नाही, ती आपल्या दोघांना मारून टाकेल ती.
मान काहीतरी तर ते तुकडे बिकडे करू बरं गोणीमध्ये.
हा हा फ्रीज पण खालीच आहे, काहीच नाही, सर्व खाली आहे.
हाय काय फ्री म्हणजे आणि कोयता कुऱ्हाड तलवार बिलवार लय तुकडे कर.
अरे पण कोयता कुरट तर माझ्याकडे असं काहीच हत्यार नाहीये.
मा काय ना असं जलद कोयता आहे ना, एका एका रटत तुकडा होऊन जातो.
मग जा जा लवकर घेऊन ये, जोपर्यंत कोणी नाही ना तोपर्यंत लवकर घेऊन ये.
तवर तू ना दोन गोण्या पाहून ठेव.
हा मी गोणी बघून ठेवते.
एक नाही दोन गोण्या लागतील ना, दोन ठिकाणी भरून न्यायला लागू.
पण ऐक ना, तू पटकन जा, धावत जाणे पळते प्लीज. हा काय नाही, मी बरी आहे, तुझा तुझा तुझा.
मला वाटतं कापार चालला का तुझं काय? जाऊ का?
बरं लवकर ये श्रीपत, लवकर ये, मी गोणी शोधून ठेवते.
तू गोण्या दोन शोधून ठेव, तिची लावली होती वाटतं, तिचं काय किरकोळ आहे हा.
हा ना,
ढेकून आहे माझ्या बोल ढेकून.
बरं ढेकण्या जा आता लवकर. इकडे असेल.